हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आता परवाची एक तारखेला एक मुंज होती म्हणताना मी मिरजेला गेले होते. तेव्हा मला दिसलेली एक घटना खूप वाईट वाटलं मला, पण वाटलं आपण हे याच्यावर एक व्हिडिओ बनवावा का, म्हणजे कोणाचे वाटणीला असले प्रसंग येऊ नये आणि किंवा हे कशामुळे घडते ह्याच्याबद्दल पण मला जरासं बोलायचं आहे. आधी थोडक्यात सांगते. एक मुलगा अतिशय लहानपणीपासून हुशार, अभ्यासात सगळेच हुशार. नंतर त्याला वालचंद कॉलेजला ॲडमिशन मिळाली. तिथून अगदी चांगल्या मार्कानं बी टेक झाला. मग कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये त्याचे मित्रांचं सिलेक्शन झालं आणि ह्याचं सिलेक्शन झालं नाही, काही कारण असू शकते. तेवढे ते गोष्टीनं त्यानं एवढा मनाला लावून घेतला की आता तो काही करत नाही, नुसतं इकडे तिकडे फिरतो. एवढा हुशार असलेला मुलगा बी टेक झालेला असं असून अगदी भ्रमिष्टागत फिरतो, काहीही करत नाही. आता हे कशामुळे झालं ह्याच्याबद्दल मला जरासं विश्लेषण करायचं आहे का, म्हणजे प्रत्येक आईवडिलांनी आपले मुलांकडे जरासं लक्ष द्यायची गरज आहे. हल्ली काय झाले, एक किंवा दोन मुलं, आणि हल्ली परिस्थिती पण खूप सुधारलेली आहे, पूर्वीसारखं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक आईवडिलांना वाटते मला लहान असताना हे मिळालं नाही किंवा मला हे कष्ट सोसावे लागले, ते आपले मुलांना नको, तेच चांगलं, त्यांना सर्व काही उत्तम मिळू दे. अहो, विचार करणं योग्य आहे. ही प्रत्येकाची अपेक्षा असते. काही मागितलं की लगेच देऊन टाकलं. कित्येक वेळेला मागायचे आधी सुद्धा मुलांना हे मिळते. त्यामुळे काय होते माहिती का, हे मुलांना कुठेही नकार, कुठल्याही प्रकारचं अपमान हे पचवायची ताकद नसते. अपयश बिलकुल कधी नकार हा पचवण्यात त्यांना शक्य होत नाही. मग असं काही होते किंवा स्वतःचं जीवन पण संपवतात मुलं. आता ही छोटीशी गोष्ट, ओके, अहो हे लागली नाही कॅम्पसमधनं, काय झालं, दुसरीकडे जायचं ना, आपण दुसरीकडे ट्राय करायचं, दुसरीकडे त्याच्यापेक्षा चांगली सुद्धा नोकरी लागेल. आणि ह्याच्यापेक्षा चांगलं वाईट म्हणण्यापेक्षा तुम्ही फक्त पगाराकडे बघू नका, तुम्हाला काय शिकायला मिळते. दुसरीकडे जरा पगार कमी असला तरी चालेल, कामाला लागा ना, तिथून शिकून घ्या, आपलं व्हॅल्यू वाढवून घ्या, मग आपोआप तुम्हाला अतिशय उत्तम अशी नोकरी लागू शकते किंवा स्वतःचं काही चालू करू शकता. हा विचार करायला पाहिजे का नाही? तिथे कॅम्पसमधनं मिळालं नाही म्हणून एवढे डोक्यावर परिणाम होईपर्यंत आपण वागायचं का? त्यामुळे प्रत्येक आईवडिलांनी नो डाऊट आपण देऊ शकतो त्यांना सगळं, तरी मागितलं की लगेच द्यायचं नाही, म्हणजे त्यांना पण जरा नकार पचवायला यायला पाहिजे. अहो आयुष्य म्हटल्यावर अपयश कुठे येते हे पण अगदी आपण पचवायला शिकणं खूप महत्वाचं आहे. यश कोणी पचवू शकतो, यश पचवायला काही शिकवावं लागत नाहीये, पण अपयश पचवणं हे खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही नोकरीसाठी अप्लाय करता, तिथे प्रत्येकाला नोकरी लागेलच असं आहे का? नाही, काही लोकांनाच लागते, काही जणांना लागत नाही. मग हा इथे नाही ते दुसरीकडे बघूया, नाही ते माझं मी स्वतः करतो की हे ही हिंमत, ही शक्ती हे मुलात मुलांमध्ये आपण वाढवायला पाहिजे. कुठेही काही मिळाल मिळालं नाही नको, दुसरीकडे प्रयत्न कर की तिथे मिळेल की, एवढं काय तिथे मिळालं नाही म्हणून काय झालं एवढं, उलट होते तर चांगल्यासाठीच होते. हे आपण मुलांना शिकवायला पाहिजे. नाही ते काय होते मुलांचं असं होते. आणि नोकरी नाही, काही करत नाही, नुसतं इकडे तिकडे फिरतो म्हटल्यावर उद्या काय होणार? आज आई आहे, आई जेवायला खायला घालते, ह्याचा हे सगळं बघून वडील हार्ट अटॅकनं गेले. आई आहे, आई आता त्याला जेवायला खायला घालतीये, काय तर करते, त्यामुळे चाललेलं आहे व्यवस्थित. पण उद्याचा विचार करायला नको का? आणि एक ही हे नमुना जरासं वेगळं. इथे हा मुलगा कसा पहिलेपासून एकदम हुशार होता, सगळे हे होता. तिथे त्या मुलांना ॲडमिशन घेतली इंजिनिअरिंगला. मग त्याला काही तर आवडलं नाही, काही तर सोडून टाकला. मग मॅथ्स घेऊन बी एस सी केला, मग मॅथ्सचा एम एस सी केला. एवढं झालं की दुसरीकडे नोकरीला लागायचं का नाही, नोकऱ्या लागत होत्या पण ही नको, इथे पगार कमी, ती नको, असं करून कुठेही लागला नाही. कुठे गेला तरी चार दिवस जायचं आहे, तिथे काही बरोबर नाहीये, ती माणसं काही चांगलं नाही म्हणायचं, सोडून टाकायचं. आणि ते मुलाची परिस्थिती सुद्धा अशीच आहे. अशी म्हणजे हा मुलगा शांत आहे, नुसतं फिरतो काही न करता, तो व्हायलंट होतो बरेच वेळेला. त्याचा भाऊ आहे अमेरिकेत आहे, तो म्हणतो आईला पैसे पाठवतो हवं ते तुझं तू कर. आईला फॅमिली पेन्शन आहे, नवरा नाहीये त्यामुळे. मग शेवटी आई सुद्धा सांभाळू शकत नाहीये ते मुलाला, अशी परिस्थिती झाली. आणि काही करत नाही, काही नाही. आईला म्हणतो माझं लग्न कर की. आता हा काही मिळवत नाही, याला कोण मुलगी देणार हो, याचं लग्न करून काय करणार? म्हणतो भावाचं नाही का तो लग्न का, भावाचं सगळं छान आहे, अमेरिकेत आहे तो, बायको आहे, मुलगा आहे तिथे, सगळं व्यवस्थित आहे. आईला म्हणतो त्याची नाही का तू लग्न केलं, सगळं केलंस, माझं पण लग्न कर की म्हणून. आई ह्याचं लग्न कसं करणार, ह्याच्या पायावर हा उभा नाहीये, हा काही मिळवत नाही, नोकरी नाही, काही नाहीये, कसं करणार? एवढा व्हायलंट व्हायला लागला, आईला मारायला यायला लागला. मग शेवटी त्याला पुण्यात कुठेतरी आश्रमात ठेवलेत म्हणे. महिन्याच्या महिन्याला काही ते ठराविक पैसे द्यावे लागतात, पण तिथे बघतात. हे बघा, व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते मुलांना काही एक्सेप्ट करायला यायला पाहिजे. ओके, पगार कमी होतं म्हणून गेलो नाही, अहो जास्त पगाराची मिळव ना ते, तर मिळत नाही ते. इथे लाग, स्वतःचं व्हॅल्यू वाढव, अजूनही काही नवीन नवीन स्किल्स शिकत जा, नंतर मिळेल ना. एकदम तुम्हाला अगदी हाई पेमेंट पाहिजे, तुम्हाला काय येते? पेमेंट देणारा मालक त्याला तुमच्याकडनं तो तुम्हाला पगार देतो त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी मिळत असलं तर तुम्हाला देणार ना. त्याला तुमचा काहीच फायदा नाही, तुम्हाला नुसतं पोसण्यासाठी तो ठेवणार का? नाहीये. त्यामुळे प्रत्येक मुलानं आणि आई वडिलांनी हा विचार करायला पाहिजे. मुलांना नकार, अपयश, कुठे नाही म्हणणं, हे सगळं कळायला पाहिजे, पचवायला यायला पाहिजे. उलट आपण तर एक चॅलेंज म्हणून स्वीकारायला पाहिजे. हो, कॅम्पसमध्ये मिळाली नाही ना, ह्याच्यापेक्षा चांगली मी मिळवून दाखवतो.
असं का विचार येत नाही? हा विचार यायला पाहिजे. त्यामुळे आई वडिलांना पण मी सांगते, मुलं मागतात म्हणजे लगेच देत जाऊ नका. कधी कधी द्या, कधी जरा थांबा, त्याला तर जरा थांबायची सवय करा, नंतर द्या. नो डाऊट, मला माहीत आहे तुम्हाला वाटते अहो आम्हाला लहानपणी मिळालं नाही, आता त्यांच्या नशिबात आहे, आम्ही देऊ शकतो, मग काय त्यांना घेऊ देत की, एन्जॉय करू देत की. हो, एन्जॉय करू देत ना, नाही म्हणत नाही, पण त्यांना तो सगळं मिळवण्याची लायकी पण आपण मिळवून द्यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्याच्याकडे आपण प्रत्येकानं लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून म्हटलं हा लगेच व्हिडिओ बनवूया आणि सगळ्यांशी शेअर करूया म्हणून. Have a good day.